हा बघा, एक कावळा आहे, तो रोज येतो माझ्या घरी आणि मला असं वाटतं की माझी आईच मला भेटायला येते. आणि त्याचं म्हणणं असं आहे, त्याला मारी बिस्किटच पाहिजे. हां, पार्लेजी दिलं तर खात नाही. आता आज मी अप्पे बनवले तर त्याला अप्पे देते. काल डोसा खाऊन गेलेला, आज अप्पे खायला ये. ये देते, धर. त्याची मजा बघा. हां, जर इथे ठेवलं तर खाणार नाही आणि इथे ठेवलं तरच खाणार. हे घे, हे घे बे, इथे ठेवलंय खायला, घे. पडेल, ये ये खा लवकर. आता लवकर येणार नाही. <coughs> ये खा, हे घे, हे बघ ठेवलंय खायला, ये ये घे, हे बघ, ये घे बाळा, खा लवकर. हे बघ ठेवलंय इथे, घे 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 लवकर घे, घे अगं लवकर, खा खा, कोण नाही बघत आहे तुला, घे खा घे. किती मस्का. बघा या पक्ष्यांचं जीवन किती छान आहे ना. ह्यांना मनसोक्त पावसात भिजता येतं, ना सर्दी होत ना खोकला येत. आणि मला जरासं पाणी लागलं तरी सर्दी खोकला होतो. किती छान आहे यांचं आयुष्य. बघा, निरभ्र आकाशात ती लोकं उडू शकतात स्वच्छंदपणे. आणि माणूस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम काम आणि काम. असं आयुष्य आहे ना सगळ्यांचं. असो, ठेविले अनंती तैसेची राहावे. तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आज मला पण भेटायला एक नवीन पाहुणा आला आहे माझ्या घरी. तुम्हाला दाखवेनच पुढे व्हिडिओमध्ये. घे, तू रागवली आहेस का? घे, तू पण घे, खा. ते बघ, ते घेऊन गेले ना बिस्किट, आता तू का थांबली? घे खा, घे खा. तुझ्या मागून येऊन त्यांनी नेलं. घे खा बिस्किट खा. का रागवली आहेस का माझ्यावर? नाही ना? मग ये घे, घे बा, मारी बिस्किटच आहे, घे घे खा, ये ये खा, ये घे लवकर घे घे, कोण नाही बघत तुला, घे खा.
पडेल तिथे. हा जा. बघा कशी नाती असतात, कोण कोणाच्या रूपात कधी येईल भेटायला सांगू शकत नाही. आणि बरोबर मारी बिस्किटच हवं असतं या कावळ्याला, पार्ले बिस्किट खातच नाही. धर. घे, हे घे, धर, घे. घे. मी खूप एक मोठी गडबड झालेली माझ्याकडून आणि मी वाचली आहे. काय झालं माझ्याकडून, असं कधी होत नाही. मी आता एवढे दिवस हा हीटर इथे आल्यापासून वापरते नवीन घरात. हा आहे ना हीटरचं बटन मी काढलं. मी जेव्हा पाण्यात लावला, म्हणजे बाटलीत जेव्हा लावला होता पाणी, तेव्हा मी तो माझ्या लक्षात आहे मी काढला आणि मी लगेच बटन बंद करते, पण माझ्याकडून ना चुकून आज ते चालूच राहिलं आणि मी मोडीतच होते आणि चालू राहिलं. नंतर मला अचानक हे बघा एकदम क्लिअर होता हा हीटर, काहीच त्याला डाग वगैरे नव्हता, प्लेन होता, व्हाईट असा स्टीलचं हे. आणि माझ्या चुकीमुळे ना आज मी पण वाचले ॲक्च्युली, थोडक्यात स्वामींनी मला वाचवलं. पण म्हणजे काय झालं, मी पाणी लावलं. मी हे का सांगते, तुमच्यासोबत असं होऊ नये म्हणून. आणि असं मी काढला हीटर आणि मी असं कधी माझ्या लक्षात मला असं का झालं आज काय आठवत नाही मला. आणि बटन चालूच राहिलं माझ्याकडून, चालू राहिलं फ्रेंड्स. आणि मी असाच लटकवला इथे, जसा रोज लटकवते. आणि मी आंघोळ करताना बघते वास का येतोय आज असा जळ, म्हणजे असं मला वाटलं बाहेरून असं वास येत असतो कधी कधी वेगवेगळा, म्हणून म्हटलं येत असेल. नंतर बघते तर हे लाल लाल बुंद झालेलं, हे सगळं लाल लाल झालं. म्हटलं अरे देवा, हे बटन कसं आज माझ्याकडून चालू राहिलं. मी लगेच बटन बंद केलं आणि मी मोरीतच होते. मग मी त्याला काहीच हात वगैरे काहीच लावला नाही आणि आंघोळ करून बाहेर आले. आणि मग थोड्या वेळाने मी हा हीटर थंड पाण्यात घालून ठेवला, तरी पण तो थोडासा असा हे झालाय बघा. हे बघ दिसते तुम्हाला फ्रेंड्स, हे बघा असं. नाही तर हा एकदम असा प्लेन होता छान, नवीनच हे आहे, पण असं झालं आज माझ्यासोबत. पण मी वाचली व्यवस्थित, काहीच मला प्रॉब्लेम झाला नाही किंवा काही झालं नाही.
त्याचा कलर फेड झाला.
हां.